माथेरानमध्ये लव जिहाद विरोधात मोर्चा, उरण घटनेतील आरोपीवर कठोर कारवाईची मागणी. उरण येथील यशस्वी शिंदे हिची क्रूरतेने हत्या करण्यात आली. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. क्षत्रिय मराठा समाज माथेरान या संघटनेने या घटनेचा निषेध करत अधीक्षक कार्यालय आणि पोलीस ठाण्यात आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करून लव जिहाद विरोधात भव्य चेतावणी मोर्चा काढला. श्रीराम चौक ते अधीक्षक कार्यालय दरम्यान चेतावणी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी माथेरान मराठा समाज अध्यक्ष चंद्रकांत जाधव, महिला अध्यक्षा प्रतिभा घावरे, अर्चना भिलारे, अर्चना कदम, संध्या शेलार, प्रियंका कदम, सोनम दाभेकर, प्रदीप घावरे, प्रवीण सकपाळ, कुलदीप जाधव, विवेक सकपाळ, गिरीश पवार, अरविंद रांजणे, नारायण कदम आणि असंख्य समाज बांधव उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.